6, 6:30 वाजल्यात आणि झाली तयारी आमची निघायची. आणि जरासा आज उशीरच झाला तरी पण आमचा कसं आहे माहिती आहे का, काम करून खूप थकून जातोय ना आम्ही. ते तोंड नीट पुसून नीट कर, तू कठीण करायचा आर्यन, मला तिथून फोन कर. हां जा. आणि मग तुमच्या वहिनीचं पण झालंय सगळं. आता आपली त्रिशाची पण कठीण करायची म्हणा. कोणतं जर काम म्हटलं काय हिला, ए हात का लावू नको मला, हात पुसते पहिलं, हात पुस, हात पुस. कोणती का पोरं जर काय म्हटलं ना मला हे करायचंय ते करायचंय, लगेच ती पण सुरू करते. हे बघा, ते ज्वारी घालण्यासाठी ते दोन कोट्या घेतल्यात आम्ही, त्याला कोटी म्हणतात. तुमच्याकडं काय शब्द नवीन असेल मला काय माहीत नाही.
कोटी कोटी कोटी
कोटी कोटी. शाळेत निघायचं गपचूप. त्या कोटी घेतली का नाही? काळ पडगी कोणी. छे, काम उन्हात आहे, ती पण उन्हात आपल्या सोबत फिरते. गप ग त्रिशा, अंगाला हात नको लावू माझ्या. तिनं काहीतरी तेलकट खाल्लाय तर त्या हाताला तेलकट आहे. हात पुस पहिला तू, जो हात पुस. चला तुम्हाला मी दाखवतो आमचं देव, माझं देवपूजा कसं करतोय मी ते. सरक त्रिशा सरक. मला का नाही, मला देवपूजा केल्याशिवाय कोणतंही माझ्या कोणत्या कामात मन लागत ना काय नाही. पहिला आंघोळ केल्या केल्या मी स्वतःहून देवपूजा करत असतो. तिनं पण करतीच आणि मी पण करतोच. म्हणजे तिनं काय तिला तिच्या मनातल्या काय इच्छा असतील ती ती सांगत असेल, पण मला काही जमत नाही. मी आपलं हे आम्ही सामान अजून यामध्ये फोटो वगैरे आहेत आणि जो काय आपलं कुलदैवतांचं सामान असतं ते या पिशवीत आहे. मग ते फोटो वगैरे पण लावायचेत मला, पण टाईमच भेटेना. आणि हे कसं की आता राडा केलाय असं तुम्हाला वाटत असेल टाईम भेटत ना, म्हणजे हा तर घरीचा होता की इतक्या दिवसापासून, तसं काही नाही, हे आता असं ठेवलंय. बाकी हे आमचं कुलदैवत आहेत सती माता सामत दादा, दिसतोय ना फोटो. आणि त्यांची ही मूर्ती आहे चांदीची, छोटीशी मूर्ती दिसते ना. आणि इकडं महादेवांचं फोटो आहे. हे आमचा देवघर असं छोटंसं, हे मी गेल्या वर्षी घेतलं होतं. याला आम्ही असा भिंतीतच फिट करून घेतलं. तर हे माझं छोटंसं घर. कालच्या व्हिडिओला कमेंट खूप होत्या, दादा ते अजून लेकरं लहान आहेत की त्यांच्यासाठी घे की वडापाव, त्यांना वडापाव चार की त्यांना. पण ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, खरंच माझ्याकडं पैसे नव्हतेच, नाहीतर मी त्यांना कधी खाय प्यायला काही कमी पडू देत पण नाही. अरे खरं सांगायचं तुला वडापाव वगैरे मी कधी पण काय पण जे सांगशील ते खायला घेतो का नाही?
हा, इकडं येऊन सांग, ये इकडं.
घेतो.
हा.
घेतो.
घेताव असं म्हणायचं, घेतो नाही म्हणायचं. हा.
घेतो.
हा, मग मी त्यांना कधी काय कमी पडू देतच नाही, पण ॲक्च्युली सध्याला परिस्थितीच वेगळी आहे. एकतर खूप दिवस झालं काम नाही ना काय नाही. मग त्यात आता आम्ही कामाला कुठं तर लागलोय, ते पण ज्वारीवरतीच ना. ते धान्य जमा करावं लागतं ना एक वर्षभराचं, वर्ष दीड वर्ष पण जातं कधी कधी. आता एवढं पुन्हा पैसा पाणी येतं, यामध्ये पैसा देखील घेऊ शकतो आपण, पण ह्या दोन भरायच्यात की मग ह्या कशा भरणार? यामध्ये ॲक्च्युली थोडीशी आहे पहिल्यापासूनच. हे आत्ता घेतलंय मी, ज्यावेळेस आता दादाकडे गेलतो ना मी, म्हणजे भाऊजी ऑफ झाले त्याच्या एक दोन दिवसापूर्वी. आपल्या मोगऱ्याचा वेलीला मस्त आता नवीन पानं आले, त्यांना पण फुलं लागतील. मला देवपूजेसाठी फुलं लागतातच की. ते इथं दुसऱ्या फुलांचा एखादा झाड लावायला जागाच नाही आहे. जागा जरा अपुरी आहे. जागा नवीन कुठं घ्यावी म्हटलं तर पैसा पाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे. बघू जर जमलं. हे पण आमचं कुलदैवतांचं असं म्हणजे त्याला आम्ही काठी म्हणतो. आमचं कुलदैवत आहे वडांगळीला. हे जरा कसं की मला सांगता येईना गेलंय की म्हणजे कसं आहे की अशी एक काठी असते, त्यामध्ये अशा प्रकारे कपडा घालतो आम्ही. तो कपडा आम्ही शिवून घेतो किंवा मग रेडीमेडही भेटतो, पण तिथंच भेटतो रेडीमेड नाशिकला. वडांगळी म्हणून गाव आहे तिथे, इथं नाही भेटत ते. मग ते असं कर की खाली. मला देवांची सेवा करायला खूप आवडते, देवपूजा वगैरे. त्यात पूजाचं बघा ना काय चालू आहे. त्या पोरीला काय गप बसू दे ही कधी बघावं तेव्हा तिला असा त्रासच देत असते. उगं तिच्या नाकातनं घाण काढायला कुठं पिनाचा वापर करतात होय. हा, सगळ्या नाकाला जखम आणून सोडले तिच्या. कारण लावली काय लावती तिला एवढी शिला, तसलं लावू नये. आ आ. तिला औषध तर प्यायचा असा कंटाळा आहे, पोरगी औषधच नाही पित. ए थांब की आता. तिला सर्दी वगैरे लई झाली बघा, तिच्या नाकालाच लई पकडत ती. तिला 17 वेळा सांगून झालं नाकाला नको दाबू म्हणून.
काय करू?
नाक कशाने दाबली? गन पावडर असं तिच्या नाकाला पकडली की मला राग येतो. तू सध्या पडल्या पडल्या कॅमेऱ्यात पडते. माझे बाबा आहेत हे.
आजोबा.
तुझे आजोबा, पण माझा कोण?
पप्पा.
हा.
पप्पा बोलू.
<laughs> कसं बघतात त्यांनी, म्हणत असतील फोनमध्ये समोर कोणी कसं काय दिसाना. आज आम्हाला निघायलाच उशीर झालाय. आता बहीण येईल माझी, तिची वाट बघतोय आम्ही, जायचंय. आता कालच होतो बाईकवरती जास्त आम्ही. अरे तुझा तेल इथं असं लागलंय, सेम माझ्यासारखं तेल लावतो बघ तू जास्तच.
चला.
असं टॉप टॉप राहायचं रे. मी कसा भांग पाडलाय बघ. मी म्हातारा असून, म्हातारा डोकरा झालोय की मी, तरी कसा असतोय.
डोकरा.
हा, ती डोकरी बघ बरं, डोकरी कशी आहे बघ बरं. आणि तू कसा आहे? काजू मी खाऊ का एक काजू तरी? खाऊ? खरं खाऊ? थांब रे, तू खाऊ नको रे. थांब का ना, थांब का ना. खाऊ तुला नाही, मला देते, त्यांना काय देत नाही ते. मला लावती का काय पावडर तू?
हा, भातंब्र्यामध्ये, गावामध्ये.
त्रिशाला मी पूजाला म्हटलं तिला औषध पाज, लगेच नको म्हणती. औषध पे, पियावं लागतंय औषध. कडू नाही, गोड आहे, गोड औषध पे. असं का तोंड करायचं? हा, काय तर खा आणि मग शाळेत जा. त्याला मारू नको, समजलं? कोणाची भांडणं आणू नको, समजलं?
काय तू पटको. हा, काय तो हा राईट.
चला, बाय करा, बाय करा.
रामकृष्ण तो का नावाचा कसं?